माय मराठी मोठी यात्रा श्री क्षेत्र माळेगाव येथे आता येत्या 30 तारखेला भरणार आहे. आणि
मराठवाड्यातलं नांदेड,
माळेगाव हे मराठवाड्यातल्या नांदेड जिल्ह्यातील लोहा तालुक्यातील गाव आहे आणि इथं श्री क्षेत्र खंडोबा येथे भारतातल्या जवळपास लोक या ठिकाणी दर्शनासाठी येतात आणि ही यात्रा जवळपास महिनाभर चालते.
लोहा, खंडोबा, महिनाभर
आता यात्रा जरी पुढे असली, वेळामोशी दिवशी ही मेन दर्शन, मुख्य दर्शन असतं, मात्र ह्याचं महिनाभर अगोदर तयारी, पुन्हा महिनाभर नंतर, असं जवळपास 1.5 महिन्याच्या. आणि या यात्रेमध्ये ही यात्रा प्रसिद्ध आहे घोड्याच्या बाजारासाठी. या ठिकाणी घोडे, परत गाढवांचा सुद्धा या आणि पुष्कर नंतर इथं ही सर्वात मोठी घोड्याची बाजारपेठ आहे. या ठिकाणी वेगवेगळ्या जातीचे घोडे येतात, त्यांची खरेदी विक्री होते. याच बरोबर या ठिकाणी दर्शनासाठी खास खास येणारे लोक तर असतातच, याचबरोबर या ठिकाणी वेगवेगळे प्राणी, पशु पक्षी यांचीही यात्रा भरते. यामध्ये कुत्रे आहेत, गाढव आहे, वेगवेगळ्या जातीचे पक्षी आहेत आणि मग आपले पाळीव प्राणी, याच्यामध्ये गाय, परत इतर म्हैसी याचा सुद्धा या ठिकाणी प्रदर्शन असतं. तर या ठिकाणी आपण
कृषी प्रदर्शन
कृषी प्रदर्शनी असतं आणि या ठिकाणी आपण पाहूया, या ठिकाणी आता यात्रेला जस्ट तयारी सुरुवात झालेली आहे.
काय काय आलंय,
तर या ठिकाणी या ठिकाणी या कापडापासून घोडे बनवणे, वेगवेगळे घोडे, हत्ती. भैया जी, क्या नाम है आपका?
वही शेख नाम है, नागपुर के हम। जी।
आते कितने कितने साल से आते हैं यहाँ पे?
यहाँ पे करीबन 7 साल से आ रहे हैं।
7 साल से आ रहे हैं.
जी।
क्या क्या बनाते हैं?
तो आप इसमें क्या क्या बनाते हैं?
अब इसमें हाथी, ऊँट, हरन ये सब बनाते हैं और 1 फुट से लेके 6 फुट तक के बनाते हैं हम।
हाँ हाँ हाँ.
हाँ, तो जैसा जिसको चाहिए उस तरीके से बनाते रहते हैं हम।
अच्छा, ये आप इतने 7 साल से आते हैं तो कैसा रहता है यहाँ पे व्यवसाय सब?
जी, बहुत अच्छा है, बहुत अच्छा है।
बहुत अच्छा है सब.
लोग बहुत अच्छे हैं, कोई चीज़ का दिक्कत नहीं, कोई चीज़ की परेशानी नहीं और पानी वानी, खाना पीना सब बहुत अच्छा है। तन्ना से सब डालते हैं तो उससे बनाते हैं हम।
हाँ, तो ये साल तो अच्छा साल है, तो आपको उम्मीद अच्छी है कि बिजनेस व्यापार अच्छा हो जाएगा.
तो नहीं, उम्मीद तो ज़्यादा है कि खंडू बाबा का कृपा रहेगा तो हर साल से ज़्यादा आज इस हर
हाँ,
साल
साल आदमी सोचता, लेकिन भगवान का कृपा है कि कभी खाली नहीं गए।
यानी
मतलब फसल अच्छी है इस साल.
इस साल बहुत अच्छा है।
इस साल इधर मराठवाड़ा में, हाँ.
इस साल पानी गिनी वगैरह वगैरह जो हमारे दोस्त आने वाले इधर के यहाँ के, वो सब बता रहे कि आप।
है और बारिश भी अच्छा हुआ.
अभी
तो भाई हम फिर आएंगे आपके पास, लगे रहो.
जी. जी हाँ.
फिर ये सब आपका पूरा दुकान जो है ना, सब अच्छी तरह से तैयार होने के बाद हम आपसे आके फिर से बात करेंगे.
आगे आगे
हाँ, बहुत बहुत धन्यवाद.
हाँ हाँ जी.
आता आपण पाहूया या यात्रेमध्ये नवीन आणखीन काय काय आलेलं आहे. इथं जस्ट आता सुरुवात झालेली आहे, तयारी चालू आहेत यात्रेच्या. वेगवेगळे दुकानं या ठिकाणी येत आहेत. माळेगावच्या यात्रेचं आणखीन एक महत्व सांगायचं झालं तरी जात पंचायत या ठिकाणी होत असते. भटक्या विमुक्त पूर्ण महाराष्ट्रभर विखुरलेले असतात आणि माळेगावच्या यात्रेतच ते एकत्र होतात आणि मग त्यांची वर्षानंतर भेटगाठ या ठिकाणी होत असते. मग कोण जगलं आहे, कोण मेलं आहे किंवा कोणाचे त्यांचे सोयरीक झाली, विवाह झाले किंवा काय झालं, अशा सुखदुःखाच्या गोष्टी या ठिकाणी होतात.
मेलं कोण
हे एक वेगळेपण या माळेगावच्या यात्रेचं आहे. आणि या ठिकाणी ही दक्षिण भारतातली सर्वात मोठी यात्रा या ठिकाणी आता तयारी सुरू आहे.
हजारो हजार.
हॉटेल्स या ठिकाणी शेकडो हॉटेल्स आणि वेगवेगळ्या जेवणाचे हॉटेल्स या ठिकाणी आहेत, ज्यामध्ये व्हेज नॉन व्हेज असे दोन्ही पद्धतीचं जेवण मिळतं. ज्यांना ज्या पद्धतीचं जेवण करायचं आहे तसं ते मिळतं या ठिकाणी. आणि हे काही स्टॉल इथं वर्षभर असतात. त्याच्यामध्ये ब्लँकेट आहेत, सतरंजा आहेत, उषा आहेत, खोळ आहेत, असं वेगवेगळं या ठिकाणी हे वर्षभर असतात. तर यांच्याशी आपण बोल. भैया, कितने दिनों से है आप यहाँ पे? पहले आपका नाम?
अकबर अली।
अकबर अली. अच्छा, ये स्टॉल आपका जो है,
क्या क्या बेचते हैं आप ये?
सतरंजी बेचते, तकिया बेचते, ब्लैंकेट्स बेचते और बहुत सारा आइटम है जो बेचते।
कैसा रिस्पॉन्स रहता है?
बढ़िया रहता है एकदम यहाँ पर।
अच्छा ये आप साल भर रहता है क्या यहाँ पे?
12 महीने रहता साल के।
अभी आपका यहाँ पे पहले कुछ दिनों के लिए रहता था, अभी कायम यहाँ पे साल भर यहाँ पे आप दुकान लगाते हैं.
यहाँ पे साल भर रहता हमारा।
तो साल भर का बिजनेस और यात्रा के समय बिजनेस में बढ़ोतरी होती है क्या?
हाँ, यात्रा में बढ़ोतरी होती है।
अच्छा, कुछ नया आइटम कुछ आया है कि जो कि पिछले साल नहीं था, ये साल आया है भाई, ऐसा कुछ बताएंगे आप?
नए आइटम में हमारे पास ये आया गलीचा।
गलीचा है, क्या बोलते हैं उसे?
हाँ,
ये गलीचा होता है 8-9 बाई 12 साइज का, इसका बड़ा साइज रहता है।
अच्छा, हाँ, तो
इसके 3 वो मिलते हैं, ये छोटा साइज है, ये उससे बड़ा साइज है।
ये नया आया वाला है.
अच्छा, हाँ,
हाँ, ये नया वाला है।
और
तो जो बैठक में जो अपन बिछा के बैठते वो है समझो.
हाँ, वो है ये बड़े साइज का, बैठक में बिछाते।
ये कहाँ से माल मंगाते आप?
ये हमारा सूरत से आता, गुजरात से आता, ऐसी दूर दूर से आता।
सूरत. तो उम्मीद तो इस साल फसल वगैरह अच्छे हुए, आपको उम्मीद भी अच्छी होंगी, व्यापार अच्छा.
हाँ, अच्छी उम्मीद है, एकदम बढ़िया।
अच्छा, आपका मूल नेटिव प्लेस कौन सा, कहाँ से गांव?
चलो भाई, आप कहाँ से है मूल?
हम यूपी से मुरादाबाद।
मुरादाबाद से.
यूपी मुरादाबाद.
अच्छा, चलो, आपको बहुत बहुत शुभकामनाएं, इस साल हुआ बिजनेस अच्छा हुआ आपका.
चला आणखी चार झाले
चल, आता पुढे पाहूया इथं आणखीन काय काय आहे.
शेकड्यावर लोक बघायला.
इथं या यात्रेची तयारी चालू आहे. यात्रा जरी पुढे असले तरी या ठिकाणी चांगल्या पद्धतीने तयारी सुरू आहे. इथं आणखीन एक कार्पेटचं दुकान आहे.
ज्या ठिकाणी रूममध्ये, हॉलमध्ये आतरायची जे कार्पेट्स असतात त्याचं या ठिकाणी दुकान आहे. त्याचे हे वेगवेगळे कार्पेट्स या ठिकाणी आहेत.
ते आहे.
हां,
कोण आहे मालक? मालक कोण आहे?
बोला.
हे थोडं
काय नाव आपलं?
ओमकार ज्ञानोबा गोकुंडे, Malegaon Yatra गावाचं.
कुठून आलं?
बघ.
काय काय विक्री करताय?
कार्पेट त्याच्यात हे 10 फूट 50 आहे.
काय साईजचे असते? बरं, हे दुकान 12 महिने असतं का फक्त यात्रेत?
हा, 12 महिने, 12.
अच्छा, तुम्ही माळेगाव प्रॉपरचेच आहेत. मग अगोदर हे दुकान अशी बाहेरचे लोक येऊन लावायचे, आता तुम्ही स्वतःच या ठिकाणी लावता.
हा, स्वतःच. आधी लातूरचे होते.
हां, आता हे किती वर्ष झालं तुम्ही करता इथं?
मी स्वतः 4 वर्ष नोकरी केलो, पुन्हा 3 वर्ष स्वतः करतो.
हां, 3 वर्ष झालं स्वतःचं दुकान आहे.
कुठून मागवता माल हा?
हे दिल्ली पानिपत.
दिल्ली पानिपत ऑनलाईन
ऑनलाईन आहे, डायरेक्ट खरेदी.
जायला लागतं तिकडे.
अच्छा, इथं रेस्पॉन्स कसा आहे?
बरं, यावर्षी पीक पाणी चांगलं आहे, साल पिकलेला आहे, यावर्षी चांगला धंदा होईल असं वाटतं का यात्रा?
हा, चांगला होईल वाटतं सर.
होईल ना?
सध्या ते.
गेल्या वर्षी थोडा कमी झाला होता,
हा, कमी होईल. तरी पण भरपूर दिवस यात्रा चालली, एक महिना.
नाही, हा चालेल. आता ही यात्रा नेमकं किती दिवस चालते? या
आता खास म्हणलं तर सर 6-7 तारखेपर्यंत. पुन्हा मग आमचा व्यापार चालू होते, आमचा व्यापार.
6-7 तारखे. अच्छा, यात्रा संपल्यानंतर तुमचा व्यवसाय.
आमचा हा, हे पब्लिक.
अगोदर लोक दर्शन घ्यायला, यात्रा पाहायला येतात.
हा,
तर एकंदरीत टोटल यात्रेचा हा कालावधी किती आहे अगोदर आणि नंतर धरून?
आमची कालावधी नंतरच होते सर.
एक महिना समजा.
तुमचं नंतर 1 महिना यात्रा चालते.
एक एक महिना.
हा, चल गोकोंडेजी धन्यवाद.
तर तुम्हाला शुभेच्छा, चांगला व्यवसाय व्हावा, चांगला भाव द्या.
चांगले आहे की आपले लोकलचे माणसं सुद्धा हा व्यवसाय करायला चांगली गोष्ट आहे.
तुमच्याकडे येणारे सगळे शेतकरी असतात.
हा, तर इथं आणखीन पुढं आपण पाहू तसंच प्रकारचं इथं सुद्धा दुकान आहे कार्पेटच, जे वेगळ्या प्रकारचे गालीचे कार्पेट आणि मला वाटतं प्लॅस्टिकचं सुद्धा या ठिकाणी काही मटेरियल आहे.
माईक, नाव सांगा.
हो का?
दिनकर नारायणराव पाटील,
नाव काय तुमचं?
कुठले आहेत?
माळेगाव.
इथलेच?
हो, 12 महिने दुकान.
म्हणजे 12 महिने असते दुकान. काय काय विक्री करता?
त्याच्यामध्ये कार्पेट विक्री करत्या, त्याच्यामध्ये रबर करत्या, ताटपत्री करत्या, PVC करत्या, मॅट करत्या.
अच्छा
हा,
मग यावर्षी पिकलेला साल आहे, धंदा चांगला होईल असं वाटतं?
काय चांगलं होणार नाही, कॉम्पिटिशन चालायला आहे.
कॉम्पिटिशन तर राहावं तरच आम्हाला स्वस्त मिळेल ना.
हा ना, कॉम्पिटिशन असल्याच्यामुळे काय का काही सांगता येत नाही की, कारण का की काय बी होऊ शकते.
अच्छा, हा
हा,
भाव व्यवस्थित द्या, सगळे शेतकरी येते तुमच्याकडे.
ठीक आहे. हा
काय हरकत नाही.
हा, चांगला धंदा होईल खंडोबाच्या कृपेने.
हा, ओके. चला, आता हे कार्पेटचं दुकान आपण पाहिलं. आता पुढे आणखीन इथं गालीचे हे दुकानं या ठिकाणी सुरू झालेले आहेत. आता तरी स्वेटर, गालीचे, मफलर, थंडीचे दिवस आहेत, सध्या थंडी थोडी कमी झाली आहे, पण याची विक्री या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आणि जनरली माळेगावच्या यात्रेच्या वेळेस थंडी चांगलीच वाढलेली असते. हा, या ठिकाणी परत हे ब्लँकेट, मफलर, स्वेटर याचं दुकान आहे. या ठिकाणी आपण बघू लागलो तर आपण ताई हे बोला की थोडं आमच्याशी.
नाव सांगा ताई. जरा बोला बोला, घाबरू नका.
हा,
टीव्हीला दिसतो आम्ही मग.
काय होतं तुमचा व्यवसाय, गाव माहिती होत आहे.
मग दिसू नाही का? लाईव्ह चालू आहे, लाईव्ह
हा घ्या.
हा बोला.
हा, आता तिथं आवाज येतोय.
येते ना आता. नाव सांगा.
छाया मारुती सदाफुले.
गाव?
गाव मुंबईला राहतो आम्ही.
मुंबई.
हं.
हे दुकान 12 महिने असते का फक्त यात्रेत?
हा, आमचे मालक असतात 12 महिने.
बरं, काय काय विक्री करता इथं?
हे सर्व असतंय, पायपुसणी, blanket, sweater, PVC carpet.
आता ही खरेदी कुठून करता सगळे?
सगळी खरेदी पंजाबहून करतो.
पंजाब स्वतः जाऊन आणाला?
हा, तिथून.
यावर्षी पिकलेलं साल आहे ते बरा होईल बिझनेस असं वाटतंय का?
आता म्हणतात, आता काय माहिती, बघू आता पुढचं कोण बघ.
चांगलं होईल, पिकलेलं साल आहे. जरा भाव व्यवस्थित देतात, सगळे शेतकरी येतात.
हो हो.
हं?
तर हे दुकान पाहिलं आपण स्वेटरचं बघू.
म्हातारं.
आता आपण पुढं दुकान इथं तयारी चालू आहे, हॉटेल उभारणी चालू आहे. परत वेगवेगळे दुकानं या ठिकाणी आता तर तयार होते. इथं आहे स्वामी टी स्टॉल, या ठिकाणी त्यांनी तयारी सुरू केलेली आहे. म्हणजे एकंदरीत 8 दिवसावर यात्रा असल्यामुळे तयारी चालू आहे इकडं.
तर आपण असं रोज आढावा घेण्याचा प्रयत्न करू.
हां, तरी आपण या यात्रेमध्ये येऊन दररोज आता पूर्ण यात्रा संपेपर्यंत आपण दररोज आढावा घेऊ.
गाढवाचा बाजार असेल, घोड्याचा,
इकडं मग गाढवांचा बाजार असेल, वेगवेगळे पशुपक्षी असतील, इथं पुन्हा कृषी प्रदर्शन असेल, इथले परत काही लोकनाट्य आहेत, तमाशे आहेत आणि या ठिकाणी आकाश पाळणे असे वेगवेगळे या ठिकाणी सजतं.
पशु प्रदर्शन.
ते सगळं आपण इथून पुढच्या काळात दररोज आढावा घेण्याचा प्रयत्न करू. तरी आज आपण या ठिकाणीच या ब्लॉगमध्ये थांबू. माय मराठीच्या दर्शकाचे पुन्हा एकदा धन्यवाद. नमस्कार.